कधी काळी गावाच्या पारावर रंगणाऱ्या राजकीय गप्पांना आता सोशल मीडियानं नवं वळण दिलंय. मोबाईलच्या आगमनानंतर राजकारणाचा ठाव घेणाऱ्या चर्चा आता केवळ गावापुरत्या न राहता डिजिटल कट्ट्यावरही जोर धरू लागल्या आहेत. सध्या सोलापूर जिल्ह्यात चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे तो अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेना शिंदे गटातील प्रवेश. म्हेत्रेंच्या या राजकीय भूमिकेमुळे सोलापूर जिल्ह्यातील समीकरणं ढवळून निघाली आहेत. भाजपचे आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी काँग्रेसचे कट्टर असलेले म्हेत्रे यांना शिंदे गटात आणण्यासाठी हालचाली केल्याची चर्चा सोशल मीडियासह तालुक्यातील गावागावात चांगलीच रंगली आहे. सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिंदे गट प्रवेश म्हणजे महायुतीतून कल्याण शेट्टींना टक्कर देण्यासाठी उचललेलं पाऊल असल्याचं बोललं जात आहे. या सर्व घडामोडींवरून सोलापूरच्या गावोगावी आणि सोशल मीडियावर राजकीय चर्चांना वेग आला आहे. पण प्रत्यक्षात म्हेत्रेंच्या पाठीमागे खरंच देशमुख होते का हे शंभर टक्के ठामपणे कुणीच सांगत नाहीये. असं असलं तरी नेटिझन्स असो की गावकरी दबक्या आवाजात चर्चा मात्र करत आहेत.